कशा तुम्ही सर्व मजेत ना? जय महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. आणि आज महाशिवरात्र आहे, तर महाशिवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वप्रथम. तर आज मी मंदिरात तर नाही जाणार, कारण ॲक्च्युली माझ्यासाठी हा चांगला दिवस आहे, पण मंदिरात जाऊन वादविवाद धक्काबुक्की होतात, त्याच्यामुळे मी मंदिरात जाणार नाही. कारण मी सकाळीची एका ताईची एक व्हिडिओ बघितली, तर ती व्हिडिओ मी अपलोड करणार आहे तुम्हाला ह्या व्हिडिओवरती. तर बघा तुम्ही त्या ताईबरोबर पण काय झालं. तर जास्त मी काही बोलत नाही आणि मंदिरात तर नाही जाणार. आणि मी रात्री पण भरपूर लेट आलो, तर मी आता वेळीच मंदिरात होऊन आलो. रात्री 2 वाजता मी मंदिरात गेलो, पाया वगैरे पडला आणि आलो तसंच, कारण मी कामावरूनच मला भरपूर यायला लेट झालं. तर आता वाजलेत 10:30 वाजलेत आणि मी असे कपडे वगैरे घातलो आहे, निघालो आहे. आणि आता मी मंदिरात नाही जाणार आहे, तर माझे 2 चिलटे आहे, तर त्याच्यामुळे मी पहिला आपले महाराष्ट्राचे नवनिर्माण सेना म्हणजे मनसेच्या शाखेमध्ये मी जाणार आहे आता तिकडे, कारण जाण्याचं कारण वेगळंच आहे. मी एक ठिकाणी काल एका ऑफिसमध्ये गेलो होतो, म्हणजे माझ्या कामाच्याच ऑफिसमध्ये मी अगोदर गेलो होतो. म्हणजे ॲक्च्युली मी हॉटेलमध्ये काम करतो, पण मी तिकडचं काम सोडलं आहे, तर थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे मी तिकडे गेलो होतो त्या ऑफिसमध्ये. काल मला बोलवून घेतलं, तर मी त्याच्या आधी पण गेलो होतो त्या दिवशी, पण जाऊ दे, ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी ती पर्सनल व्हिडिओ बनवणार आहे. आणि
की महाशिवरात्रीला म्हणजे जे कोणी मंदिरात जातं ना आजच्या दिवसभरात, त्यांच्यासोबत हा किस्सा प्रत्येक वेळेला घडला असणार. म्हणून मी माझा जो किस्सा माझ्यासोबत जे झालं ते मी तुमच्यासोबत शेअर करायचा विचार केला. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या सगळ्या लोकांपर्यंत शेअर करा, कारण मला माहिती आहे की बऱ्याच लोकांसोबत हे होत असणार, पण आपण जाऊ दे म्हणून तो विषय तिथे सोडून देतो. आणि वादार वेळेला महाशिवरात्रीला मंदिरात जाते तर मंदिरात इतकी गर्दी असते ना की लोक इतका धक्काबुक्की करत असतात, प्रत्येकाला दर्शन घ्यायचं असतं, पण कोणी ही गोष्ट समजून नाही घेत की आपण जरा 2 मिनिटं शांत उभं राहिलं किंवा 1-2 मिनिटातच आपलं दगडे एक म्हणजे मुलगी आणि आई अशा दोघी जणी उभ्या होत्या आणि मी जवळपास 10 ते 15 मिनिटं माझं ताट घेऊन मी तिथेच उभी होती, का कारण मला वाद करायचा नव्हता किंवा मला धक्काबुक्की करायची नव्हती तिथे.
माझ्या यूट्यूब चॅनलवर जर का कोण नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा.
आणि ते लोक कंटिन्युअसली काय ना काय काय ना काय पिशवीतून काढून देवाला अर्पित करतायत, हे त्यांचं बराच उशीर चालू होतं.
चला तर भेटूया.
मग त्याच्यामध्ये दुसरं एक कपल आलं बाजूला, मग त्यांनी शेवटी धक्का मारून त्यांना साईडला केलं आणि त्यांनी त्यांचं दर्शन करून घेतलं, तरी मी तिथेच उभी होती.
आणि ॲक्च्युली काल रात्री 2 वाजता मी स्टेशनला आलो, मंदिरात वगैरे गेलो. आज पण जाणार होतो, कारण आज महाशिवरात्र माझ्यासाठी म्हणजे खास दिवस आहे.
मग नंतर थोडीशी जागा झाल्यावरती मी तिथे गेली.
लय म्हणजे लय माझ्या बड्डेच्या जन्मदिवसाच्या शिवाय पेक्षा माझा महाशिवरात्रीचा खास दिवस आहे माझा, कारण मी जास्त म्हणजे महादेवांना भरपूर मानतो लहानपणापासून.
मग हे कितपत योग्य आहे? आणि माझा प्रश्न या बाबतीत असा आहे ना की देवाच्या दारात जाऊन देवाचं दर्शन घेण्यासाठी जी आपण धडपड करतो ते देवाघरी जाण्यासाठी करणार का हो एवढी धडपड कोण? म्हणजे हे तुम्हाला कितपत योग्य वाटेल? मला माहिती आहे तुमच्या लोकांसोबत म्हणजे बऱ्याच जणांसोबत हे झालं असणार.
आणि माझा आज उपवास सुद्धा आहे, तर आज काय खाणार नाही, कायच नाही, फक्त आता घरून फक्त ब्लॅक चहा फक्त पिऊन आलो बस, दुसरं काय खाणार तर वगैरे काहीच नाही.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण देवाच्या दारात जातोय ना तर व्यवस्थित आपणही दर्शन करा आणि दुसऱ्यांनाही दर्शन करू द्या, कारण एवढी धडपड तिकडे करून उपयोग नाहीये, बरोबर?
पूर्ण दिवसभर माझा उपवास असतो आणि नंतर मग रात्रीचा उपवास सोडतो. आणि ॲक्च्युली रात्री घरी पण लेट आलो, जवळजवळ 2:30ला का काहीतरी आलो. आणि त्यानंतर मला झोपायला 4:30 वाजले, सॉरी 4:30 नाही, 3:45 वाजले मला झोपायला. तर 3:45 वाजता झोपलो वगैरे आणि 8:30ला उठलो आहे मी वापस. आणि आता वापस मी 10 वाजता चाललो आहे. मी पहिल्या शाखेमध्ये जाईन, पण बघू ॲक्च्युली मंदिरात जायला जर काय भेटलं तर, कारण 2 मंदिर आहेत स्टेशन साईडला, तर ज्या मंदिरात गर्दी नसेल त्या मंदिराकडे जाईन बघू, कारण गर्दी असली तर नाहीच जाणार, कारण मला धक्काबुक्की करायला मला नाही आवडत. तर फायनली मित्रांनो मी शाखेमधून जाऊन आलो आणि बोलणं वगैरे झालं, जास्त काही थांबलो नाही आणि जास्त काही बोलत पण नव्हतं, बस मेन मेन पॉईंटवरती बोललो आणि आलो. काय फक्त 10 मिनटं माझे लागले, 10 मिनटं लागले. त्यानंतर आता वाजले 11:15, 11:30च्या आसपास झाले. तर आता बघतो जाऊन मंदिरात जायला भेटेल का, नाहीतर मग 12ची ट्रेन पकडायची नाही गप सीधा चर्चगेट कामावरती. 2ची ड्युटी आहे, बरोबर 2 वाजेपर्यंत पोहोचणार 12ची ट्रेन पकडल्यानंतर. चला तर आता जाऊया मंदिराकडे. मी एक व्हिडिओ बनवणार आहे. तर मागाशी जे बोललो ना व्हिडिओमध्ये बोललो आहे आधी स्टार्टिंगला, तर मी एक व्हिडिओ बनवणार आणि ती व्हिडिओ खास म्हणजे हॉटेलमध्ये जॉब करणाऱ्या मुलांसाठी वगैरे ना लोकांसाठी लय सावधानीने काम करा, या विषयावर सुद्धा मी बोलणार आहे थोडं. तर आता मी पोहोचलो स्टेशनला आणि आता मंदिरात जाऊन बघतो मंदिराकडे किती गर्दी आहे वगैरे. नाही तर आणि मला पण वाटलं होतं की 11:30 वगैरे वाजत असेल, 11:30 पण नाही वाजले अजून, 11:10 फक्त झाले. अरे बापरे, आणि ऊन एवढा वाढला ना, अरे एक तर माझी झोप नाही पूर्ण झाली, डोळे असे लाल झालेत ना, लय बेकार हालत खराब झाले. ट्रेनमध्ये मस्त की बसणार आणि झोपून जाणार. चला मंदिराजवळ आलो, आता मंदिरात जाऊन बघतो आधी. अजून तर पोचलो नाही मंदिरात. त्याच्या मंदिरात जाऊ की तिकडच्या मंदिरात जाऊ तेच समजत नाही. पहिले इथल्याच मंदिरात जाऊन बघतो. चला, आतापर्यंत मला मित्रांनो माहिती आहे की महाशिवरात्रीला उपवासाला रताळे खातात, कारण माझा लहानपणापासूनचा उपवास आहे. तर घरी आई वगैरे रताळे आणायची. तर यावर्षी मी घेतली रताळी, मी चाललो आता कामावरती जाणार, मग खाणार तिकडे. चला तर आता अजून मंदिराकडे, दुसऱ्या मंदिराकडे आलो, 1 नंबर प्लॅटफॉर्मकडे. तर मला उलटा वापस फिरून यावं लागलं. चला तर आता बघूया इकडून रोड आहे. मंदिराजवळ आलेलो आहे आणि पाहू शकता किती मोठी लाईन लागलेली आहे. आणि मी इकडे दूध आणि पाणी मिक्स केलेलं आणि फुलं वगैरे घेतलेले आहेत. तर आता मंदिरात जायला भरपूर टाईम होतो. 11:30 वाजलेत, बघूया 12ची ट्रेन मिळते की. चला तर आता असेच लाईन कंटिन्यू सोबत राहूया. तुम्ही सुद्धा दर्शन घ्या मित्रांनो. हे बघा महादेवाचा पुतळा वगैरे मस्त आहे. रात्री 2 वाजता सुद्धा येऊन दर्शन घेऊन गेले. असे मित्र. आणि माझ्या मागे पण पाहू शकता केवढी मोठी लाईन लागली. मी आता मंदिराजवळ पोचतोय. बघूया आता 11:45 वाजले, जायला भेटतोय की नाही मंदिरात. जर का लाईन कमी पुढे पुढे गेली तर मंदिरात जाऊ येईन. फायनली मंदिरात पोचले मित्रांनो, पाहू शकता किती गर्दी आहे. हे बघा भरपूर गर्दी आहे. जशी व्हिडिओमध्ये जी ताई बोलली ना तसंच इथे पण. महाराज बघा किती भडकलेत माहिती आहे. मंदिरात जाऊन आलेले आणि मला प्रसाद वगैरे मिळालेले पाहू शकता.
क्या किया उधर? भजन किया, क्या किया वो बोलो.
आणि थोडा काही दूध गरम म्हणजेच काहीतरी प्रसाद आहे ते पण तीर्थ वगैरे तर ते मिळालं.
अरे तुमको अंदर तक तो भेजा, खाली पाँव पड़ने का था, तो लंबे से पाँव पड़ क्या है? वापिस जाना है, चलो पी लो पहले.
चला तर आपण थोड्या सुद्धा काढूया मित्रांनो.
नहीं नहीं, पी लो पहले.
फायनली मित्रांनो आपल्याला ट्रेन मिळालेली आहे. 12ची ट्रेन तर नाही मिळाली, 12ची ट्रेन सुटली. तर आता 12 वाजून 13 मिनिटाची ट्रेन आहे. आणि आता ट्रेनमध्ये सुद्धा ही ट्रेन आता आणि बघा.
यात्रीगण कृपया ध्यान दें, वरिष्ठ नागरिकों के लिए आरक्षित एवं निर्धारित सीटों तक पहुंचने में मदद करें. धन्यवाद.
मी सुद्धा मित्रांनो दर्शन घेतलेलं आहे मंदिरात जाऊन. तुम्ही मंदिराच्या बाहेरून दर्शन घ्या. ओम नमो शिवाय, हर हर महादेव. झोपायचं डायरेक्ट चर्चगेट जाऊन उतरायचं. तोपर्यंत काय उठायचं नाव नाही घ्यायचं, कारण झोप वाटत नाही माझी. कारण नेहमीच माझं रुटीन आहे, मी येतो, बसतो आणि झोपून जातो, डायरेक्ट चर्चगेटला उतरतो बस. आणि येता वेळी मला बसतो, झोपतो आणि डायरेक्ट विरार. बस. चला तर झोपूया आता, बाय बाय. ज्यूस पिणार आणि मग तिकडनं तसं कामावरती जाणार. चला तर आता ज्यूस जाऊन पिऊया. चर्चगेट. मी पहिला रोज जातो, ट्रेनमधून उतरलो ना का इकडून खाली गेला का लेफ्ट मारतो, लेफ्ट मारून पहिलाच कपडे वगैरे लागतात, तर त्याच्या बाजूला ऊसाची गाडी आहे ज्यूसचं, तर तिथे जातो मस्त की रोज नेहमी नेहमी एक ग्लास जातो ज्यूस पितो आणि मस्त की कामावरती जातो मग. चला तर जाऊया आता. हे बघा इकडे मस्त की मार्केट लागलेलं आहे. हे बघा कपडे वगैरे सर्व मिळतात. फायनली मित्रांनो कामावरून सुटलेला आता. 11:40ची बस होती, 1 मिनिटासाठी माझी ट्रेन सुटली, फास्ट ट्रेन विरार. तर आता नालासोपारा ट्रेन पकडले, चर्चगेटवरून आम्ही चाललो आहे. नालासोपाऱ्यावरून एक स्टेशन विरार भेटेल मग नंतर. त्यासाठी मग मला आता नालासोपारा जाऊन थांबावं लागेल, नंतर मग घरी जाणार. चला तर आता थोडा आराम करूया, नालासोपारा येईपर्यंत झोपूया. मी नालासोपाऱ्याला पोचलेलो आहे, कारण विरार ट्रेन मिळाली नव्हती, तर मी नालासोपारा ट्रेन पकडून आलो होतो. आता नालासोपाऱ्यावरून दुसरी ट्रेन सुटलेली आहे. वाजलेत तर आता 1:30 का काहीतरी वाजले. भरपूर टाईम झाला आज पण, कारण क्लोजिंगला भरपूर टाईम होतो तिथे. मित्रांनो मी विरारला आलेलो आहे. नालासोपाऱ्यावरून ट्रेन पकडली आणि विरारला आलो आणि विरारवरून आता 2 नंबर प्लॅटफॉर्मवरून 1 नंबर प्लॅटफॉर्मवरती आलो आहे. तर आता मंदिराजवळ जाणार, मंदिराच्या इथे पाया वगैरे पडणार आणि मग घरी जाणार. तिकडूनच चालत जो 1 नंबर प्लॅटफॉर्म साईडून शॉर्टकटचा रोड जातो, यशवंतनगरच्या तिकडे जातो, त्या रोडने जाणार तिकडे. आता जाऊया आपण पहिला मंदिरात. आणि मित्रांनो पाहू शकता आपण बोलतो हार्डवर्क, हे बघा यांचं नाईट हार्डवर्क कसं चालू आहे इकडे. थांबा, इथून तर दिसणार नाही. जसं मित्रांनो मी हार्डवर्क करतो ना, तशी ही लोक हार्डवर्क करतात नाईटमध्ये.
अरे यार, विरार टू नालासोपारा वसई यांच्यामध्ये मला वाटतं एक काम चालू आहे, पटरीचं, थोडं रेल्वे पटरीचं काम चालू आहे. तर पाहू शकता कसं हार्डवर्क यांचं चालू आहे नाईटमध्ये. ते बघा भरपूर लोक आहेत, ते तिकडे पण आहेत. जाऊया, ते त्यांचं काम करतात, आपण मंदिरात जाऊया आता. फायनली मी दर्शन घेतलेलं आहे मित्रांनो, तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. बघा कसे महादेव, पूर्ण सुनसान रोड आहे, फक्त ते तिकडे काका चालले आहेत, बाकी पूर्ण रोड चारी साईडला सुनसान आहे आणि मी एकटा चाललो आहे. तर चला मग चालत चालत जाऊया घरी. आणि मित्रांनो, मी किचनमध्ये वगैरे माझं किचन हॉटेल वगैरे का नाही दाखवतो, कारण मी अजून नवीनच ओपनिंग झाले, तर परमिशन वगैरे आम्ही काढलेले नाही. बट फक्त मोबाईल यूज करायला देतात आम्हाला. आम्ही तसे जे डिश वगैरे बनतात ना त्यांचे व्हिडिओ वगैरे काढतो, पण अजूनपर्यंत म्हणजे शिकण्यासाठी वगैरे, तर अजूनपर्यंत आम्ही परमिशन काढलेली नाही. तर त्याच्यामुळे मी माझा हॉटेल किंवा किचन वगैरे मी काही दाखवलं नाही तुम्हाला, पण दाखवेन एक दिवस, ते सुद्धा येईल ब्लॉगवरती. कारण कसं परमिशन काढल्याशिवाय व्हिडिओ काढू शकत नाही. काही लोकांना वगैरे नाही आवडत फुकटचं किचन वगैरे दाखवलं तर, काही लोकांना किचन वगैरे नाही दाखवता येत, काही ठिकाणी नसतं, अलाउड नसतं किचन दाखवण्यासाठी वगैरे. अलाउड काय, मोबाईल यूज करायला अलाउड नसतो. मी आमच्या खिशामध्ये वगैरे मोबाईल असतो किचनमध्ये आम्ही जेव्हा असतो तेव्हा. आणि कुत्रे पावसाळी एवढे भुकतायत ना माझ्यावर, हे बघा माझ्यावरती भुकतायत की कुठे भुकतायत, तो तिकडे तोंड करून भुकतोय, तिकडे मागे भरपूर कुत्रे आहेत आणि हा माझ्यावरती का भुकतोय हे बघा, तिकडे भरपूर गोळा झालेत, काय झालेत काय माहीत. ते त्यांचं भुकायचं काम करतायत, मी माझं चालायचं काम करतो. आपण आपल्या मार्गाला जावं. न्यू ओपनिंग झाली तर. आणि सांगायची गोष्ट मित्रांनो, FMBमध्ये जागा नाही खाली, तर कोणाला जर काय हाऊसकीपिंगमध्ये वगैरे जर काय कामाची गरज असेल ना तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा मला. या व्हिडिओवरती कमेंट करा की तर मग मी त्याला ॲड्रेस देईन जॉबचं, तुम्ही येऊन इंटरव्ह्यू वगैरे देऊन जाऊ शकता, कारण हाऊसकीपिंगमध्ये जागा खाली आहे. चला तर घरी जाऊया, बाकीचं मी घरी सांगतो. हे बघा हे असे भुकतात. फ्रेंड, कसे आहात तुम्ही? सर्व मजेत ना? गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. आज व्हिडिओ करण्याचा आपला दुसरा दिवस आहे. तर रात्री मी आलो, भरपूर लेट आलो रात्री, पण नेहमीच्या वेळेलाच आलो. तर पप्पा झोपले होते, तर मग मी बोललो आवाज नाही करावा, शूट वगैरे मी रात्री केला नाही. तर आता मी दुसऱ्या दिवशी सकाळी मी शूट करतो आहे. तर ॲक्च्युली मी ज्यूस पियायला गेलो होतो ना, बोललो होतो की मी ज्यूस पियायला जातो आहे मधून ट्रेनमधून उतरल्यानंतर. तर मी ते सायवकमधून खालून मी जात होतो. सायवक बोलतात की काही मला पण माहीत नाही. सायवकमधून जात होतो तर तिथे मला दोन मॉमेडन पोरांनी अडवलं. एकानेच पहिलं अडवलं तर तो आणि नंतर मग दुसरे दोघे तिघं जण वगैरे असं बोलायला झाले. तर तो मला बोलायला लागला की ते व्हिडिओ करायला, शूट करायला अलाउड नाही वगैरे असं तसं वगैरे. तर मी पण बंद केलं. मी बोललो जाऊ दे, माझा पण एवढा चांगला दिवस आहे तर मी नाही केलं. तर त्या दिवशी माझी थोडी बाचाबाच झाली. तो बोलायला लागला, तो मला बोलायला लागला, बोलतो आप किसी से परमिशन वगैरे लिया बोल रहे हैं. मैं बोला क्यों, किसी से परमिशन लेना चाहिए? तो बोलता हां, मी मला विचार बोलतो. तू बोलतो कोणाला विचारलं बोलतो मी सांगतोय ना म्हणून बोलतो व्हिडिओ बंद कर बोलतो. बोलतं मी बोलतो पोलिसांना बोलव नाही तर वगैरे आता असं तसं वगैरे, आणि कॉल करायला लागला. मी बोललो हां ठीक आहे बोलव बोललो. मी त्यावेळेला मी व्हिडिओ नाही केली, बंद केली. मी बोललो हां बोलव व्हिडिओ पोलिसांना, मी पण बोलवतो बोललो. तर मी गेलो तसं बाहेर गेलो, व्हिडिओ डिलीट केली त्यासमोर आणि बाहेर गेलो. बाहेर गेलो ज्यूस प्यायला, तर तिथे ते दोघं तिघं जण माणसं येऊन मला विचारतायत बोलतायत वगैरे. तर मी बोललो हां व्हिडिओ डिलीट केली, पण तो मला धमकी देतोय बोलतो असं तसं बोलतोय वगैरे, दादागिरी करतोय माझ्यावरती. तर डबल आले त्याच्याकडे, कोण होता तो बोलतो दाखव चल आम्हाला बोलतो. तर त्यावेळेला येऊन बोलायला लागले, तर तो असं तसं बोलत होता वगैरे. तर मी बोललो हां मी पण पोलिसांना बोलवतो ना आता. तर तिथे पोलिसांना रेल्वे स्टेशनवरती चर्चगेटला पोलीस होते ना, तर त्यांना सांगायला गेलो मी. तर ते पोलीस मला बोलायला लागले, बोलतो तू तरी व्हिडिओ करायला बोलतो कोणाकडून परमिशन घेतो, असे मला उलटे बोलायला लागले. तर मी त्यांना बोलणार होतो पण जाऊ दे आता, त्यांनी जिथं त्या ह्याच्यामध्ये जे त्यांचे धंदे मांडलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांनी तरी काही परमिशन काढलेली आहे का? म्हणजे हे पोलीस बघा त्यांच्याकडून बाहेर घेतात कसे, हे परप्रांतीय येऊन आपल्या ह्याच्यावरती हे करणार, दादागिरी करणार वगैरे, आणि आपल्यावरतीच आपल्या इकडे धंदा करून आपल्यावरतीच हे करणार ते. म्हणजे ह्यांची दादागिरी कुठपर्यंत चालते बघा आता. नंतर मग मी त्यांना सांगितलं, ते बोलतात ठीक आहे मी बोलतोय त्यांना. ते पोलीस बोलायला लागले की बोलतो मी बोलतो त्यांना, बोलतो जातो बोलतो समजावून सांगतो बोलतो. मी आलो गेलो तसं रिटर्न तिकडनंच गेलो. त्यानंतर मग दुसरा कुठून एक पोलीस आला होता काय माहिती नाही मला पण. पण मी तिथं जायच्या वेळेला त्या पोलिसांना सांगून जायचं होतं ना, तर तिथं तो एक दुसरा पोलीस आले होते, सॉरी दुसरा बोललो, दुसरे पोलीस आले होते. तर थोडी रिस्पेक्ट दिली पाहिजे ना त्यांना पण. पण बघा ना आता जो ज्याला मी जाऊन सांगितलं तर त्यांनी तर काहीच नाही केलं, कारण त्यांना त्यांच्याकडनं हप्ते मिळतच असणार ना, म्हणून त्यांनी काही केलं नाही. पण तिकडनं दुसरे पोलीस आले, सिंगलच होते ते, एकटे आले होते, आणि ते तिकडनं त्या लोकांचे फोटो वगैरे काढत होते, जे आतमध्ये धंदे वगैरे मांडले होते ना त्यांचे फोटो काढत होते आणि त्यांना उठवत होते. म्हणजे ॲक्च्युली बघा ना, तो मला हे करत होता की इथं अलाउड नाही व्हिडिओ करायला वगैरे.
तू माझं वाईट करायला गेला तर तुझं वाईट होणारच ना. लागले आला पोलीस, पोलीस आले आणि त्यांचे धंदे उठवायला लागले. ठीक आहे, तर जाऊ दे, मी ते तर शूट नाही केलं कारण फुकटचं डबल माझ्यावरती आलं असतं. तर बघा एक कुठपर्यंत यांची दादागिरी वगैरे चालते. असं काय करणार आता, जाऊ दे. आता परमिशन, व्हिडिओ काढायला पण परमिशन ह्यांची घेतली पाहिजे बाहेरून येणाऱ्या लोकांची, की आम्ही इकडे व्हिडिओ करू शकतो का आमच्या महाराष्ट्रामध्ये वगैरे, मुंबईमध्ये वगैरे. ठीक आहे, जाऊ दे. तर मित्रांनो, आज मी व्हिडिओ इथेच एंड करणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ ही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि माझ्या यूट्यूब चॅनल जर कोण नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा मित्रांनो. आणि मी हे चुकीचे केले की वाईट केले तुम्ही पण सांगा. तो माझ्यावरती दादागिरी वगैरे करत होता. तर बाय बाय, भेटूया पुन्हा एक व्हिडिओमध्ये. असेच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो.